दिवाळीची लगबग लगबग लगबग. लक्ष्मीपूजन झालं की एकदम निवांत, छान रांगोळी आणि डेकोरेशन हे सगळं किती छान वाटतं. पण त्या तर लावायला एक तास लागतो कमीत कमी. तर म्हटलं जरा गप्पा माराव्यात तुमच्याशी आता बसून. चला, नेहमी जरा निवांत बसले की चहा पिते ना, आज म्हटलं पाणी प्यावं. रात्रीचे नऊ वाजलेले आहेत. सकाळी नऊ वाजल्यापासून जे गरा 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 ह्या खोलीतनं त्या खोलीत, त्या खोलीतनं या खोलीत, दिवाळीच्या लक्ष्मीपूजनची तयारी. सकाळी उठल्यावर बीपी वाढलेलंच असतं ते. दिवसभर कसं होणार, काय होणार. लक्ष्मीपूजनाची तयारी म्हणजे तशी काही सोपी नाही. आणि <clears throat> आतलं तर बघायचंच देवीच्या तिथलं, पण सगळं आपण स्वतः पण व्यवस्थित नटायचं लक्ष्मीसारखं. लक्ष्मी येणार आहे ना घरी आपल्या. आणि डेकोरेशन, रांगोळ्या, पणत्या लावणी, किती कराल तेवढं कमी, किती कराल तेवढं कमी, किती कराल तेवढं कमी. हे बघ, हे मागच्या वर्षीचं हे मंगळसूत्र आहे, यावर्षी घातलं. छान आहे ना. सकाळी उठल्यापासून असं काही, आणि बरं असं काहीतरी आपलं गाऊन घालून कामं करतोय असं पण करू शकत नाही. उठल्यापासून सकाळी दिवाळीचे दिवस म्हणून म्हणजे झटपट छान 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 साड्या नेसूनच कामं करायची. तुम्ही म्हणाल तुम्हाला काय काम आहे, स्वयंपाक तर लावलेला आहे. होय, स्वयंपाक लावलेला आहे, तो काय प्रश्न नाही आहे. सणाच्या दिवशी सुद्धा मस्त स्वयंपाक येतो, उगाच का म्हणायचं. <clears throat> एक मी ना म्हणजे एक ऐकतीये मोटिवेशनल म्हणा टॉक, चांगलं ऐकते मी. त्याच्यात त्यांनी <coughs> सांगितलं की लक्ष्मी म्हणजे आपल्याला फक्त पैशाची लक्ष्मी वाटते. हा व्हिडिओ कदाचित नंतर येईल बरं का. लक्ष्मी म्हणजे फक्त आपल्याला काय वाटतं ते कागदी नोटा, करन्सी, पैसे, हे म्हणजे खूप, हे खूप सारं असणं म्हणजे आपल्याकडे ही लक्ष्मी असं आपल्याला वाटत असतं. पण बघा, मध्ये करन्सी बदलली, नोटा बदलल्या, आधीच्या रद्द झाल्या. अहो, आमच्याही घरामध्ये माझ्याकडं सुद्धा पन्नास साठ हजार रुपये सापडले मला नंतर, पाचशेच्या नोटा, हजारच्या नोटा.
ते बायकांना अशा इकडे तिकडे ठेवायची साडी सवय असते ना, त्यामुळे तसं होतं. दोन हजारच्या नोटांचं पण तसंच झालं, कितीतरी नोटा तशाच. मग ते काय झालं त्याचा उपयोग? ते पैसे, करन्सी, सरस्वती, लक्ष्मीच की ही एवढी मोठी, पण त्याचा पैशाचा त्या पैशाचं शून्य, कागदाचे कपटे झाले ते कपटे. म्हणजे थोडक्यात पैसा म्हणजे लक्ष्मी का, असा त्यांनी तो एक व्हिडिओ केला होता. खूप छान बोलले त्यावर ते. म्हणजे देवी भागवत, मी तुम्हाला म्हटलं होतं ना मी एकदा की मी देवी भागवत ऐकतेय, म्हणजे भागवत वेगळं आणि हे देवी भागवत. मग तुम्हाला वाटेल दुर्गा सप्तशतीमध्ये असतं ते भागवत देवी भागवत का, तर ते फक्त नवरात्रातलं. हे म्हणजे देवी म्हणजे जगदंबा माऊली, शक्ती, ऊर्जा, चैतन्य, ती ही जगदंबा माऊली. तर त्याविषयी मी एकदा हे देवी भागवत माझं पूर्ण ऐकून झालं. खूप सारं नवीन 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 त्याच्यात माहिती मिळाली मला, नवीन नवीन कथा ऐकायला मिळाल्या. मग मी ठरवलं, म्हटलं की भागवत कसं आपण वारंवार ऐकल्यामुळं लहानपणापासून म्हणा किंवा आता सुद्धा भागवत कुणाचं ना कुणाचं तरी आपण ऐकत ऐकतच असतो, त्यामुळे त्या कथा सगळ्या आपल्याला माहिती आहेत. फार पुरातन कालापासूनच्या त्या कथा आहेत सगळ्या, प्रल्हादाची आहे, ध्रुवाची आहे, ह्या सगळ्या कथा आपल्याला माहिती आहेत, सुदामाची आहे. पण देवी भागवतातल्या कथा एक ते दोन टक्केच कथा माहिती आहेत आणि बाकीच्या कथा आपल्याला काहीच माहीत नाही. मी एकदा ऐकलं, मला खूप आवडलं, म्हटलं की ते आत्मसात करायचं असेल आणि आपल्या लक्षात राहायचं असेल तर आणि एकदा ऐकायला लागणार, म्हणून ह्या दिवाळीच्या निमित्ताने मी ते पुन्हा एकदा ऐकायला सुरुवात केली. अतिशय अतिशय मस्त. म्हणजे मला ते तो जेव्हा विचार मी ऐकला की पैसे म्हणजेच फक्त लक्ष्मी नव्हे, आज हे जे करायची मला इच्छा होतीये सगळं, कोणतरी तुमच्यापैकी म्हणलं की किती सुंदर तुम्ही ह्या एजमध्ये सुद्धा खरेदी करायला जाता, सगळं एकदम छान करता, दोघं दोघं आहे म्हणून नाराज होत नाही. तर त्यामध्ये मला हे उत्तर सापडलं देवी भागवतामध्ये की लक्ष्मी प्रसन्न असणं म्हणजे काय, जगदंबा माऊलीचा आशीर्वाद तुमच्यावर असणं म्हणजे काय, आनंदी असणं, ह्याला सुद्धा जगदंबाचा आशीर्वाद लागतो, जगदंबा माऊलीचा. ऊर्जा करायला ऊर्जा लागणे असणे, बाहेर जाण्यासाठी ऊर्जा असणं, आनंदी राहणं, हसणं, दुसऱ्याला हसवणं, दुसऱ्याला चांगले विचार देणं, हे सगळं जगदंबा माऊलीशिवाय काही होत नाही, तिच्या आशीर्वादशिवाय, तिच्या प्रेरणेशिवाय काही होत नाही.
अगदी तुम्हाला सांगते मी आता, म्हणजे लक्ष्मी प्रसन्न असणे यावरती मी तुम्हाला सांगते. आता मला स्वयंपाक करायला फारसं आवडत नाही, तुम्हाला माहिती का? तर माझ्या डोक्यात एक असं आहे की अनेक वर्ष माझ्याकडे मावशी होत्या, त्यानंतर मला असं वाटलं की मी ते करण्यापेक्षा कुणाला तरी आपण आपल्याकडनं मदत करणं, नुसतंच आपण आपल्या हातातनं पैसे काढून दिले कुणाला तर आपण ते नेहमी देऊ शकत नाही. एखाद्या व्यक्तीला आपण नेहमी मदत करू शकत नाही, पण अशा पद्धतीने एखाद्या व्यक्तीला सातत्याने काम देणं ही मदत आहे. आपल्यालाही मदत आहे, त्यांनाही मदत आहे. आणि हे माझ्या सासूबाईंनी रुजवलेलं हे बीज आहे की सगळंच आपण करायचं नाही, सगळंच आपण करायचं नाही. म्हणजे मला मी मला असं वाटतं की चांगली सासू मिळणं हाही जगदंबा माऊलीचा आशीर्वाद. म्हणजे काय काय गोष्टी मला असं जाणवतं आता जेव्हा मी देवी भागवत ऐकते की जगदंबा माऊलीचा देवीचा आशीर्वाद म्हणजे काय काय, फक्त पैसा असणे म्हणजे देवी प्रसन्न असणं असं नाही. काही जणांच्याकडे खूप सारा पैसा असतो पण आरोग्य नसतं, सुख नसतं, चेहऱ्यावर आनंद नसतो, समाधान नसतं. पैसा असतो भरपूर, इस्टेट असते, प्रॉपर्टी असते, काय काय सगळं असतं. तर मला हे देवी भागवतातनं नवनवीन कळलं की आपल्याजवळ जे आहे ते बघायला शिकणं. आज मी तुम्हाला सांगते, <clears throat> मी फराळ आणले विकत. तुम्ही म्हणलात तुमच्यातल्या अठ्ठ्याण्णव टक्के जणांना हे फार आवडलं, वन पर्सेंट पॉईंटला वाटलं हे काय घरात करायचं नाही, काय फराळ नाही करत आम्ही, विषय संपला. तर तुम्हाला सांगते, शेव जशा माझी आई माझ्या सासूबाई पूर्वी शेव करायच्या, सेमच सेमच विकत आणलेली चिवडा अगदी सेम चव. मी मला आत्तापर्यंत एवढं छान कधी मिळालं नव्हतं तेवढं छान आत्ता मिळालं. मी बऱ्याच घरगुती करून सुद्धा खूप जणांकडनं घेत होते, पण एवढं चविष्ट आणि एवढं सुंदर मला कधी मिळालं नव्हतं. हे बघा, चिवडा निम्मा संपलेला आहे, अजून जाऊन घेऊन आले आज सकाळी. अतिशय चविष्ट, फर्स्ट क्लास, जणू काही माझ्या आईनंच केलं. करंजा माझी आजी लहानपणी करायची तशी टुम्म भरलेली करंजी, एवढ्या संपल्या सुद्धा. हे बघा करंजी काय चव आहे तुम्हाला सांगते, घरगुती टुम्म घट्ट भरलेली आहे. हे बघा, ह्याच्यात होते अनारसे, संपले. एवढे सुंदर झाले ते अनारसे, एवढे सुंदर झाले, घशाला खाट नाही काही नाही.
तेल लागत नाही, मस्त अनारसा काय मिळालाय तुम्हाला सांगते मला. बाकी मी लसूण मुद्दाम चकली आणली, लसूण शेव आणली मुद्दाम. आणि एक तुम्हाला सांगते, मला एक छान वस्तू मिळाली आहे, लक्षात येईना आता समोर. शेव तर सगळी छान मिळाली, म्हणजे फराळ उत्तम छान मिळणं हा सुद्धा जगदंबा माऊलीचा आशीर्वाद आहे खरंच की. आयता मिळाला आणि अतिशय चविष्ट. मी तर तुम्हाला सांगते एक दोन तीन वेळा मागवला बरं का, अगदी घरगुती म्हणून करून मागवला, छान करतात म्हणून. चकलीच फसली, मऊच झाली, टणकच झाली, खारटच झाली, अजिबात मीठच कमी पडलं, चिवड्याचा खाटच आला, शेव म्हणायसारखी नाही, असं सगळ्या एक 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 गोष्टी मला इतक्या वेळा झाल्या होत्या. ह्या वेळेला म्हटलं खरं भगवंता मस्त. आणि कुठेतरी वाटलं अरे देवी भागवत ऐकल्यावर मला वाटलं हा जगदंबा माऊलीचा प्रसाद आहे हा सगळा, अन्नपूर्णा प्रसन्न आहे, मीच करायला पाहिजे असं नाही. आणि एवढंच नव्हे तर मी ह्या वेळेला माझ्याकडे <clears throat> एक जण मला मदतीला यायला लागलेत, कारण आमच्या मावशी ब्लाउ आमच्या ब्लाऊज शिवणाऱ्या मावशी ज्या आहेत ना, मी काय बोलत होते, हां, आमच्या ब्लाऊज शिवणाऱ्या ज्या मावशी आहेत त्यांना वेळ मिळत नाही हो. तर मग मी काय केलं की म्हटलं तुम्ही काही करू नका, कुठेही जाऊ नका, काय मी तुम्हाला फराळ देते, मी तुम्हाला फराळ देते. म्हणून मी त्यांना मस्तपैकी म्हटलं लक्ष्मीपूजनला फराळ छान व्यवस्थित त्यांना एका डब्यामध्ये घालून सगळं दोन माणसं खातील एवढा फराळ दिला. मला असं इतकं मस्त वाटलं, अरे आज मी माझ्याच घरचं लक्ष्मीपूजन नाही तर आणि एका घरामध्ये सुद्धा हे मी एकांच्या घरामध्ये हे लक्ष्मीला सगळा नैवेद्य दाखवला गेला, अत्यंत सुंदर. आणि तुम्हाला मी सांगते हे माझ्यात कसं रुजलं मी तुम्हाला सांगते. मला आज आठवण आली, एक माझ्याकडे पेशंट येत होत्या, खूप वृद्ध होते, नवरा बायको दोघंही श्रीमंत होते पण वृद्ध होते. तर त्या त्यांच्या घरामध्ये जेव्हा फराळ करायच्या, ते दोघंच राहायचे पण <coughs> फराळ बिराळ करायचे देण्यासाठी. आणि मला सगळं अर्धा अर्धा किलो फराळ माझी आई वारल्यावर त्यांनी पहिल्या वर्षी आणून दिलं दोन हजार आठ साली. त्यांनी मला सगळा फराळ अर्धा अर्धा किलो स्वतः घरी, म्हणजे बाई बोलून घरी केला, तो मला नंतर त्याच्यानंतर आणून दिला त्यांनी, प्रत्येक गोष्ट अर्धा अर्धा किलो. बघा हं. आणि त्यानंतर त्या मरेपर्यंत, त्या कोरोना असताना वारल्या, त्या मरेपर्यंत त्या देत गेल्या. हो हो आले आले आले, थांबा, हा हा येते येते, हळदी कुंकवाला येते, या या या.
हळदी कुंकवाला. तर <clears throat> मी काय म्हणत होते, काहीतरी म्हणत होते, विसरले आता मी. तर आता मी समाप्त करते की आयुष्यामध्ये मला असं वाटलं की मी तुम्हाला नेहमीच म्हणत असते की आपलं जे गरुड पुराण, वेद पुराण, गरुड पुराण वाचू नये म्हणतात, तो काय प्रश्न नाही आहे, म्हणजे मेल्यावरच लावतात ते. पण बाकीची पुराणं, वेद ह्या सगळ्या गोष्टींचं माहिती पाहिजे आपल्याला. त्याचा अभ्यास असेल असं म्हणत नाही मी, अभ्यास असणार पण नाही आपला, पण या सर्व गोष्टींची माहिती पाहिजे. आणि ती माहिती जशी जशी आपण घेऊ तसं असं आपलंच ज्ञान प्रगल्भ होत जातं. मी तुम्हाला म्हटलं मी देवी भागवत वा वाचायला लागल्यामुळे मला असं आपण म्हणतो ना की ह्यांचा स्वभाव असा आहे, त्यांचा स्वभाव असा आहे, मुलं असं करतात, येऊ करतात, तेव करतात. त्या देवी भागवत सांगता सांगता त्यांनी सांगितलं की तू आपल्याला फक्त पैसा म्हणजे करन्सी नोट एवढंच वाटतं, पण तुमच्याजवळ नाती असणं, नाती असणं ह्याला पण किती महत्व आहे ना. तुमच्या घरात तू सणावाराला, तुमच्या घरात सणावाराला तुम्ही दोघं दोघं छानपैकी राहताय, मस्त करताय, मस्त राहताय, तुम्ही बाहेरून जेवण घेऊन मागव जेवताय, निवांत, तुम्ही निवांतपणा आहे, एन्जॉय करताय तुम्ही हे सगळं. ही सुद्धा लक्ष्मीच आहे आणि लक्ष्मीच्या आशीर्वादानंच ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि हे जेव्हा मी ऐकलं ना तेव्हापासून माझा एक जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे ना तो असाच होत चालला की मुळात मी तशी निगेटिव्ह पर्सन नाही, <clears throat> पॉझिटिव्ह पर्सनच आहे. म्हणजे सकारात्मकच विचार करायचे, सकारात्मक वागायचं, निगेटिव्ह काय वागत नाही असं नाही. हे बघा, कामक्रोध लोभ मोह मद मत्सर हे असणारच की सगळ्यांच्याकडे असणार थोडेसे थोडेसे गुण, अवगुण, पण तरी सुद्धा तुमच्यातले गुण शोधून तुमच्या आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये काय पॉझिटिव्ह आहे आणि तुमच्याकडे काय आहे हे शोधणं आणि ते तुमच्याजवळ असणं म्हणजे लक्ष्मी. तुमच्याजवळ असणं ही लक्ष्मी. तुमच्याजवळ तुम्ही छान भागामध्ये राहताय, प्रमाणामध्ये ऊन, प्रमाणामध्ये पाऊस, प्रमाणामध्ये थंडी, हा सुद्धा देवाचा आशीर्वाद आहे तुमच्यावर की तुम्ही या ठिकाणी राहताय. जे आपल्याजवळ काय आहे हे बघायला शिकायचं आणि ते जे आहे ते कुणामुळे आहे, त्या जगदंबेच्या कृपेमुळे आहे. आणि हा आशीर्वाद आहे तिचा आपल्याकडे, आपल्यावरती. हे बघायची जी दृष्टी आली ती मला या देवी भागवतामुळे यायला लागलेली आहे. म्हणून मी पुन्हा एकदा वाचायला लागलेली आहे. आपण जे वाचतो करतो ते कुणालाही सांगू नये असं म्हणतात, म्हणजे त्याच्यातच त्यांनी सांगितले, कारण त्याच्याने तुम्हाला अहंकार येतो, मी हे वाचते, मी हे ते करते वगैरे वगैरे. आपण म्हणतो ना आम्ही एवढं एवढं वाचन केलं, एवढं एवढं पुराणं वाचली, एवढी एवढी पारायणं केली. तुम्ही जेवढी कराल <coughs> तेवढा तुम्हाला फळ मिळतंच त्याचं. आणि फळ मिळायला लागलं की अहंकार यायला लागतं. मी केलं म्हणून ते झालं असं वाटतं आपल्याला. पण ते करावंसं वाटणं, मी केलं म्हणजे मला हे करावंसं वाटणं, मला वाचावंसं वाटणं, ह्या सगळ्याचा अभ्यास जाणून घ्यावासं वाटणं, ही सुद्धा जे आहे हे त्या ही ऊर्जा मिळणं किंवा ही ही इच्छा होणं, याला सुद्धा त्या जगदंबेचा आशीर्वाद पाहिजे. आणि ते जर का तुम्ही करत असाल तर तुमच्यावर जगदंबेची कृपा आहे असं त्यांनी ते सांगतायत. त्याच्यामध्ये खूप छान वाटतंय मला, ऐकतीये मी, वाचतीये आणि तुमच्याशी बोलतीये मी. यावरती बोलण्या इतका माझा काही अभ्यास नाही आहे, पण एखादी गोष्ट आपल्याला चांगली कळली की ती तुमच्यापर्यंत आणणं हे मला आवडतं. आणि त्यामुळे मला असं वाटलं की हे सांगावं तुम्हाला की वेगळं काहीतरी ऐकतीये मी. भागवत आपण सगळेजण ऐकतो, छान वाटतं आपल्याला. भागवत कोणी शुकदेवानी सांगितलेलं आहे ना, तसं हे जे देवी भागवत आहे हे शुकदेवांचे वडील व्यास, वेदव्यास यांनी सांगितलेलं आहे. कुणाला माहिती? शुकदेवानी भागवत सांगितलेलं आहे परीक्षित राजाला. आणि देवी भागवत काय झालं माहिती का, की परीक्षित राजाला, परीक्षित रा, राजाचा मृत्यू त्या ह्याच्यातून होणार होता ना, म्हणजे सापाकडून होणार होता. म्हणून त्यानं कडेकोट बंदोबस्तात राहिला की कुठूनही आपल्याला म्हणजे मृत्यू येऊ नये. पण तरीसुद्धा त्या बोराच्या बीतल्या अळीमुळं त्याचा तक्ष तक्षक राजा सर्प होतो आणि त्याला चावतो आणि त्याचा मृत्यू येतो त्याला. तर तसं तेव्हा त्याला जेव्हा मृत्यू येतो तेव्हा त्याच्या मुलाला फार राग येतो, जन्मेजय, की माझ्या वडिलांना, म्हणून त्यानं काय केलं, सगळ्या तमाम नाग लोकाला म्हणजे संपूर्ण नाग जातीला एक होम हवन करून त्याच्यात सर्व नागांचा बळी देणं, हवन करणं, होमात आहुती द्यायला सुरुवात केली. त्यामुळे निसर्गाचा तोल बिघडला. सगळे साप इकडचे तिकडचे तिकडचे इकडचे पकडून पकडून लाखो साप मा त्या होमामध्ये आहुती दिली गेली. का तर माझ्या वडिलांना सापाने चावलं आणि त्यामुळे माझ्या वडिलांचा मृत्यू झाला. हा राग त्या जन्मेजयाला आला. आणि जेव्हा नागल मग नागांनाही देवाकडे प्रार्थना केली की हे असं व्हायला लागलेलं आहे, सर्व नाग जर जमात जर का नाहीशी झाली तर कसं व्हायचं, म्हणजे हा निसर्गाचा समतोल ढळेल, बिघडेल. म्हणून मग नारद मुनींचं काम आहे हे सगळं. नारद मुनी मग सांगतात की जन्मेजयला की तू हे जे काही करायला लागले, आधी त्याला ते त्यांनाच भरवला की अरे हां तुझ्या वडिलांनी असं केलं, मारून टाक सगळ्यांना, राग आलाय तर. आणि आता त्याच्या मनामध्ये हे घातलं की अरे तू सगळेच नाग कसे काय मारायला लागलास, एवढं पाप कसं करायला लागलायस तू, किती मोठं पाप तुझ्या हातून व्हायला लागलंय. हे परत नारद मुनी त्याला सांगतात. आणि मग जन्मेजयला वाटतं होय आपण किती पाप करतोय, लाखो साप आपण त्या आहुती दिली त्या हवनामध्ये. आणि त्याला एकदम पश्चाताप होतो की अरे मी हे काय करून बसलो, मग मी मा मला आता ह्याच्यातनं उपरती होऊन मला ह्याच्यातनं बाहेर पडायचं तर मी काय करू, मी एवढं पाप करून बसलेलो आहे तर मी काय करू. मग त्यावेळेला त्याला सांगतात की तू देवी भागवत ऐक. मग देवी भागवत मला कुठं ऐकायला मिळेल? जगदंबेचं तू हे कर, आराधना कर. तर कसं करायचं ते सगळं, तर मग ते तुला वेदव्यास शिकवतील. मग वेदव्यास त्यांना त्याला देवी भागवत सांगायला आलेले आहेत जन्मेजयला. आणि तिथं देवी भागवत प्रथम सांगितलं गेलं, जगदंबेची महती गायली गेली, असं ते आहे माझ्या. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी जशा मला समजतील तसं तसं मी तुमच्यासमोर सांगत असते. मला आवडतं, ह्यांना आनंद होतो. आपल्याला ह्याच्यामध्ये काही नाही, आपल्याला फक्त आपल्या परंपरा किंवा आपली संस्कृती आपण ह्याच्यातनं जाणून घेतोय, बाकी आपण ह्यात काही करत नाहीये. तुम्हाला आवडलं तर मानावं, नाही आवडलं सोडून द्यावं, काहीच प्रश्न नाही. पण तुम्हाला एक सांगू का, तरुणपणात ह्या गोष्टी सगळ्या रुचत नाहीत, रुचतच नाहीत, भावत तर नाहीत, रुचतच नाही. हे काय हे सगळं असं वाटायला लागतं. आम्हालाही थोडंफार वाटायचं. जसं जसं वय होत गेलं, अनुभवानी जीवन परिपक्व होत गेलं, तसं तसं वाटायला लागलं. काही वेळेला आपल्याला कळत न कळत वाटतं हे कसं काय घडलं असेल, अरे काही काही यश आलेलं असतं आपल्याला, अरे हे अचानक कसं आपल्याला यश आलं. काही वेळेला अपयश येतं, हे अपयश का आलं, हे सगळा विचार करताना कुठे ना कुठेतरी वय वयोमानानुसार आपण काही गोष्टी ऐकतो, वाचतो, पुराणातल्या म्हणा, आणि काही प्रवचनं ऐकायला लागतो आपण, काही कीर्तनालाही मी जाते, मला आवडतं. आणि मग लक्षात आलं की हे सगळे मोटिवेशनल आहेत टॉक्स. आता मोटिवेशनल टॉक्स म्हणून आपण सगळी तरुण पिढी जातच असते ना, तसंही मोटिवेशनल टॉक्स आहेत. आणि हे मी अध्यात्माकडे अशी जास्त आणि जास्त वळायला, म्हणजे मुळात थोडंसं बीज माझ्यामध्ये होतंच, पण आणि जास्त ते फोफावायला कारणीभूत ठरलं ते भजन आणि भजनी ग्रुप.
भजन जसं जसं तुम्ही म्हणत जाता, संगीत जसं जसं तुमच्यामध्ये जन्म घ्यायला लागतं, ते शब्द, ती भावना यामुळे कुठे ना कुठेतरी अध्यात्माकडे तुम्ही झुकायला लागता. तर मी म्हणून मी तुम्हाला सांगत असते, अहो भजन ग्रुपला जावा, अहो भिशीला तर जावाच, पण आमची भजन भिशीच असते आणि जा तुम्ही त्याला एन्जॉय करा, आयुष्य तुमचं समृद्ध होईल, आनंदी होईल.